अखिल भारतीय किसान काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक तथा महाराष्ट्राचे प्रभारी सन्माननीय प्रकाश घाळेसाहेब यांचा महाराष्ट्रामध्ये या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी दौरा सुरू होणार आहे. मी सन्माननीय प्रकाश घाळेसाहेब यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं हार्दिक अभिनंदनसुद्धा करतो, कारण या नुकतंच आपण पाहिलं असेल, लोकसभा निवडणुकीमध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाने त्याचबरोबर महाविकास आघाडीनं प्रचंड असं यश, घवघवीत यश महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आमचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक झाली, त्याच्यामध्ये प्रचंड विजय महाविकास आघाडीने मिळवला. आता येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अशी आहे की अनेक ज्वलंत प्रश्न आहेत, ते प्रश्न घेऊन महाविकास आघाडी रस्त्यावरती उतरणार आहे आणि त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा प्रचंड विजय या ठिकाणी होणार आहे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या राज्यामध्ये सत्ता येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय की किसान काँग्रेसच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रामध्ये जे दौरे होणार आहेत, त्या दौऱ्यामध्ये जे शेतकरी कष्टकऱ्यांचे जे विषय आहेत, जे प्रश्न आहेत, ते प्रश्न घेऊन सन्माननीय प्रकाशजी घाळेसाहेब हे प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं जो आदेश आला, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आमचे नानाभाऊ पटोले साहेब, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सन्माननीय देशाचे माजी गृहमंत्री सन्माननीय सुशीलकुमार शिंदेसाहेब व सोलापूरच्या खासदार सन्माननीय प्रणितीताईजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या 15 सप्टेंबर रोजी या सोलापूर शहरातून या ऐतिहासिक अशा किसान काँग्रेसच्या या आढावा बैठकीला सुरुवात होणार आहे आणि 14 ऑक्टोबरला नागपूर येथे या किसान काँग्रेसची ही जी ऐतिहासिक ही जी चळवळ आणि ही जी यात्रा होणार आहे त्याची सांगता होणार आहे. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी प्रकाश घाळेसाहेब यांना मनापासून शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये शेतकरी कष्टकऱ्यांचे जे विषय, जे प्रश्न घेऊन ते रस्त्यावरती उतरणार आहेत. संबंध सोलापूर जिल्ह्यातील नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रातील काँग्रेस जे कार्यकर्ते, पदाधिकारी सामील होतील आणि पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.